नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण शिरूरमधील तहसील कार्यालयामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय की एक shetkari आहेत, निलेश वाळुंज म्हणून नाव आहे यांचं, अन्नापूरचे आहेत. तर ते या ठिकाणी आंदोलन करायला बसलेले आहेत. तर त्यांचे काय आहेत प्रमुख मुद्दे, प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे, या सगळ्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी निलेश वाळुंज, अन्नापूर. आज तहसील कार्यालय shirur येथे बेमुदत आंदोलनासाठी बसलेलो आहे. विषय हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि याच्यासाठी दिनांक 23/10/2023 पासून तालुका प्रशासनाशी आम्ही पत्रव्यवहार करत आहे की चोऱ्यांचं प्रमाण म्हणजे शेतीपंप आणि त्यासाठी लागणाऱ्या ज्या महागड्या केबल आहेत तांब्याच्या, त्याच्या चोऱ्या मोठ्या प्रमाणात होतात आणि ह्या चोऱ्यांमुळं shetkari अक्षरशः मेटाकुटीला आलेला आहे. म्हणजे एकीकडे पिकाला भाव मिळत नाही, दुसरीकडे ह्या चोऱ्या आणि लगेच चोरी झाल्यानंतर एवढा महागाचा पंप किंवा केबल कुठून आणायची? आणि शासन स्तरावरती काही शेतकऱ्यांच्या तक्रारी एवढ्या गांभीर्याने या चोरीबाबत घेतल्या जात नाही. तर मी याबाबत अशी मागणी केली होती 23/10/2023च्या निवेदनाद्वारे की shetkari काही प्रमुख प्रतिनिधी आणि तालुक्यातील प्रमुख अधिकारी म्हणजे तिन्ही पोलीस निरीक्षक, बाकीचे इतर अधिकारी यांच्या उपस्थितीत यांच्या प्रांतांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक आयोजित करा. त्याच्यामध्ये आपण मागणी केली होती की तुम्ही जर 1 रुपयात पीक विमा देताय, हे चांगली गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी, परंतु ते पीक जगवण्यासाठी आज विद्युत पंपांची गरज आहे, मोटरींची, केबलीची गरज आहे त्याला पाणी देण्यासाठी, आणि याच्यात चोऱ्यांचं प्रमाण जास्त आहे. जर ह्या चोरीला गेल्यानंतर shetkari पीक जगवणार कसं? तर आम्ही मागणी प्रामुख्याने केलेली आहे की याच्यामध्ये 1 रुपयात भले तुम्ही थोडीफार वाढ करा काहीशी, आणि शेतकऱ्यांना त्या धर्तीवर, पीक विम्याच्या धर्तीवर या महागड्या केबल आणि मोटरला विमा संरक्षण द्या. तर याच्यासाठी एक बैठकीची मागणी केली होती आणि त्या बैठकीतून आपले मुद्दे यांनी शासनापर्यंत पाठवा प्रशासनाने, अशी आपली एक मागणी होती. त्याच्यात इतरही मागण्या आहेत, पण त्यातली प्रमुख मागणी अशी. तर या मागणीच्या अनुषंगाने 1 नोव्हेंबर 2023 रोजी बैठक आयोजित करण्याबाबत तहसीलदारांनी पत्र काढलं होतं. सर्व प्रांतांच्या आदेशाने सर्व म्हणजे ते कोणाला काढलं होतं, उपविभागीय पोलीस अधिकारी shirur, पोलीस निरीक्षक shirur रांजणगाव शिक्रापूर, गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, उपकार्यकारी अभियंता, सहाय्यक महावितरण, सहाय्यक अभियंता महावितरण shirur शिक्रापूर रांजणगाव, सहाय्यक अभियंता BSNL. परंतु ते पत्र काढल्यानंतर 30/10 परत एक तहसील कार्यालयातून पत्र काढण्यात आलं. सदर बैठक जी 1 नोव्हेंबर 2023 रोजी तहसील कार्यालयामध्ये 11 वाजता आयोजित केली होती, ती रद्द करण्याचं पत्र परत काढलं तहसील कार्यालयाने. कारण दिलं की ग्रामपंचायत निवडणुकाच्या आचारसंहिता असल्यामुळे रद्द करण्यात आलं.
ठीक आहे, तिथे आम्ही सामंजस्याची भूमिका घेतली, पण त्यानंतर स्मरणपत्र देऊन वारंवार पाठपुरावा करूनही उपविभागीय अधिकाऱ्यांनी आणि तालुका प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केलं. पर्यायी नाईलाजाने मी 20/2/2024 रोजी निवेदन दिलं की 26 फेब्रुवारीपासून मी इथं बेमुदत आंदोलनाला बसत आहे, दखल नाही घेतली तर मी आमरण उपोषणही सुरू करणार आहे. आंदोलनस्थळी shetkari हिताचा एवढा महत्त्वपूर्ण बाब असताना तालुका प्रशासनाकडून योग्य तोडगा काढणं हे गरजेचं असताना देखील तहसील कार्यालयातील एक अव्वल कारकून दर्जाचा कर्मचारी इथे आंदोलनस्थळी येऊन shetkari आणि आंदोलकांशी बेतालपणे बेशिस्तपणे बोलून जे बोलतात आंदोलक म्हणजे जेणेकरून नागरिकांचा अपमान होईल. यातून जर आंदोलन चिघळले असते तर याला कोण जबाबदार? तर अशा बेताल लोकसेवकांना आळा घालण्याचे काम ही वरिष्ठांनी. तर अद्यापपर्यंत याबाबत काही तोडगा निघालेला नाही आणि ही बैठक जर आयोजित केली तर मी सर्व तालुक्यातील सर्व shetkari बांधवांना, shetkari नेते आणि यातून जे काही जाणकार असतील सर्व सामाजिक कार्यकर्ते सर्वांना आवाहन करतो, सर्व ग्रामपंचायतींना आवाहन करतो की आपण यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होऊन हा मुद्दा प्रामुख्याने मोठ्या संख्येने मांडावा आणि शेतकऱ्याचं यातून भलं होईल, जेणेकरून शासन स्तरावर ह्या तालुका प्रशासनाकडून प्रस्ताव जाईल आणि आपल्याला मागण्या आपल्या मांडता येतील.
तर मित्रांनो, आज खरं तर इनामगावचे सरपंच तुकाराम मचाले सर यांना भेटण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो आणि समोर जे चित्र पाहिलं मी तर त्याच्यामुळे कुतूहल निर्माण झालं होतं की नेमकं काय समस्या आहे या शेतकऱ्यांची आणि एकंदरीत जे काही कृषी पंपाच्या संदर्भातील महागड्या केबल असतील किंवा जनित्र असतील हे सगळं चोरीला जातं आहे. जर कधी पाऊस पडला, काही उगवलं तर त्याला बाजार मिळत नाही आणि एकतर ज्या काही खते असतील, बी बियाणं असतील ते सुद्धा खूप सारे महागडे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. शेती करणं कितपत परवडतं हे आपल्यासारख्या सामान्य जनांना सांगण्याची गोष्ट बिलकुल नाही, कारण आपण सगळे त्याच्याशी परिचित आहोत. तर मला असं वाटतं की प्रशासनाने सुद्धा कुठेतरी या गोष्टींकडं लक्ष दिलं पाहिजे आणि कसल्याही पद्धतीने शेतकऱ्यांशी वागणूक जी आहे ती चांगली ठेवली पाहिजे. तर सगळे जे shetkari आहेत, आपले shetkari बांधव आहेत, ते कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया निश्चितपणे सांगणारच आहेत. तर भेटूयात आता नव्या विषयासह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.